नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. वर्क फ्रॉम होम जॉब आहे मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी आणि 100+ या ठिकाणी जागा निघालेल्या आहे. जर तुमचं 12वी झाले, ग्रॅज्युएशन झाले, फ्रेशर आहात, एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर एजचा जर विचार केला तर या ठिकाणी 18 ते 35 वर्षापर्यंत कोणीही या ठिकाणी अप्लाय करू शकतं. 35 एजच्या पुढेही जर तुमचं एज असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पण जर 35 पर्यंत जर तुमचं एज असेल तर या ठिकाणी पास व्हायचे चान्सेस जास्त आहेत मित्रांनो. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर नक्की एक्झॅक्टली कंपनी कोणती आहे तर मित्रांनो नेक्स्ट वे ही कंपनी आहे. नेक्स्ट वे कंपनी बद्दल जर सांगायचं झालं तर नेक्स्ट वे ही कंपनी एज्युकेशन रिलेटेड कंपनी आहे. एज्युकेशन लेवलला या ठिकाणी काम करते. जसं की आफ्टर ग्रॅज्युएशन कोणकोणते कोर्स केले पाहिजेत, कोणकोणते स्किल्स त्यांच्याकडे असले पाहिजेत, जेणेकरून मोठमोठ्या इंडस्ट्रीमध्ये त्यांना काम चांगलं मिळू शकतं. त्याचबरोबर या कंपनी मार्फतच प्लेसमेंट सुद्धा दिले जातात. तर मित्रांनो, खरंच खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काम करण्याची संधी मिळत आहे. तर या ठिकाणी एक्झॅक्टली काम काय असणार आहे, पोस्ट कोणती असणार आहे, तर बिझनेस डेव्हलपमेंट असोसिएट ह्या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेली आहे. 100+ या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. जेन्युइन कंपनी आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला काम काय करायचंय, जॉब रोल काय असणार आहे, तर स्टुडंटला गाईड करायचं आहे की तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे तर तुम्हाला हे हे कोर्स आहेत, तुम्ही हे कोर्स केले तर तुम्हाला चांगल्या इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळू शकतो. IT लेवलला जर कोणता स्टुडंट असेल ज्याचा IT फील्डमध्ये झालं असेल तर त्याला IT related जे काही कोर्सेस आहेत तर तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. तर तुम्हाला हे गाईड करायचं आहे, फोनवरतीच तुम्हाला या ठिकाणी गाईड करायचं आणि त्याचबरोबर कंपनीकडनंच तुम्हाला कॉलिंग जो डेटा आहे तो प्रोव्हाइड केला जाणार आहे. त्याचबरोबर ज्या ज्या लोकांनी त्यांचे वेबिनार अटेंड केलेले आहेत अशा मुलांचाच या ठिकाणी तुम्हाला कॉल डेटा दिला जाणार आहे की सगळ्याच कॉलेजचा डेटा तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केला जाणार नाही. ज्या लोकांनी यांचा नेक्स्ट वे कंपनीचे जे काही वेबिनार आहेत अटेंड केलेले आहेत आणि ते लोक इंटरेस्टेड आहेत अशा लोकांचाच तुम्हाला या ठिकाणी कॉल डेटा दिला जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला कॉल करणं सोयीस्कर होईल. त्याचबरोबर त्यांच्याशी तुम्हाला या ठिकाणी बोलायचं आहे मित्रांनो, त्यांना कन्व्हिन्स करायचं आहे, त्याचबरोबर त्यांना त्या ठिकाणी गाईड करायचं आहे, कोणते कोर्सेस त्यांनी घेतले पाहिजेत, त्यांच्यासाठी कोणते कोर्सेस चांगले आहेत त्यांना त्या ठिकाणी गाईड करायचं आहे. ह्या ठिकाणी इंटरव्ह्यू प्रोसेस कशा प्रकारे असते ते आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर ह्या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरता, फॉर्म देखील कसा भरायचा हे देखील तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही अप्लाय करता, ज्यावेळेस तुम्ही अप्लाय करता तर ह्या ठिकाणी तुम्हाला साधारण एक आठवड्यानंतर HR चा कॉल येतो की तुम्ही नेक्स्ट वे कंपनीमध्ये अप्लाय केलं होतं, तर तुम्हाला कोणत्या लँग्वेजसाठी या ठिकाणी तुम्ही कम्फर्टेबल आहात.
या ठिकाणी
तर या ठिकाणी तुम्ही मराठी लँग्वेजसाठी या ठिकाणी काम निघालेलं आहे, मराठी लँग्वेजमधून तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी बोलू शकता की मला मराठी लँग्वेजमध्ये काम करायचं आहे. बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला विचारली जाणार आहे, तुम्ही कुठे राहता, काय एज्युकेशन झालेलं आहे, एवढं तुम्हाला विचारलं जाणार आहे. त्यानंतर तुमचा एक सेकंड राऊंड इंटरव्ह्यूचा घेतला जातो, ज्यामध्ये तुम्हाला एक नेरेटिव्ह दिले जातात, ते नेरेटिव्ह त्या ठिकाणी बोलून दाखवायचे असणार आहेत. जसं की फॉर एक्झाम्पल जे इंटरव्ह्यू घेणारा जो पॅनल आहे तो त्या ठिकाणी फॉर एक्झाम्पल स्टुडंट बनतोय आणि तुम्हाला त्या ठिकाणी त्याला कन्व्हिन्स करायचं आहे, असं बोलून दाखवायचं आहे की तुम्ही कशा प्रकारे बोलू शकता त्यांच्याशी, कन्व्हिन्सिंग पॉवर तुमची कशी आहे, कम्युनिकेशन स्किल तुमचं कसं आहे, हे त्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली जाते. त्यानंतर फायनल तुम्हाला ऑनबोर्डिंग या ठिकाणी घेतलं जातं मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी ह्या जागा जेन्युइन आहेत, कोणत्याही प्रकारचं फ्रॉड नाहीये. यांच्या HRशी माझं पर्सनली बोलणं झालेलं आहे. तर या ठिकाणी ह्या जेन्युइन जागा आहेत, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट वे कंपनीमध्ये बऱ्याच जणांना अप्लाय करायचं होतं, पण त्याची लास्ट डेट निघून गेली होती. बऱ्याच जणांना या ठिकाणी फॉर्म भरता आला नाही किंवा काही जणांनी फॉर्म भरला होता पण त्यांना त्या ठिकाणी कॉल आलेला नाहीये. अशा लोकांनी सुद्धा या ठिकाणी अप्लाय करायचं आहे मित्रांनो. तर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे. तर चला बघूया स्क्रीनवर.
तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता business development associate about Nextway, Nextway कंपनीबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे. एक्झॅक्टली ते काम काय करतात, त्यांनी आतापर्यंत किती कंपन्यांसोबत काम केलेले आहे, त्याचे हेड कोण आहेत, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही डिटेल माहिती दिलेली आहे. या कंपनीबद्दल अवॉर्ड किती आतापर्यंत त्यांनी घेतलेले आहेत हे दिलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काम काय करायचं असणार आहे, तर या ठिकाणी तुम्हाला काउन्सिलिंगचं काम करायचं आहे, मुलांना या ठिकाणी करिअर मार्गदर्शन करायचं आहे, करिअर गाईड करायचं आहे तुम्हाला या ठिकाणी. अशा प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला काम असणार आहे. त्याचबरोबर कोणकोणत्या भाषांमध्ये तुम्ही काम करू शकता, तर या ठिकाणी बघू शकता तमिळ, तेलुगू, मल्याळम, मराठी, कन्नडा, हिंदी, बंगाली, ओडिसा, गुजराती अशा भाषांमध्ये तुम्ही या ठिकाणी काम करू शकता. यामध्ये तुमचं कम्युनिकेशन स्किल चांगलं असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला कॉलिंग काम असणार आहे, थोडेफार या ठिकाणी सेल्स असणार आहेत. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं टार्गेट बेस्ड काम नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे या ठिकाणी.
जर तुमचा एज्युकेशन डिपार्टमेंटचा जर एक्सपिरियन्स असेल तर वेल अँड गुड असणार आहे. जर नसेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. नेटिव्ह स्पीकर्स या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मराठी, हिंदी या दोन्ही भाषांमध्ये या ठिकाणी काम करू शकता. प्रोफिशियन्सी इंग्लिशमध्ये जर तुमची असेल तर त्याचा ॲडव्हान्टेजेस तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. या ठिकाणी CTC किती दिला जाणार तर 6 लॅक्स पर ॲनम या ठिकाणी तुम्हाला सॅलरी असणार आहे. पॅकेज आहे हे मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी इन्क्लुडिंग परफॉर्मन्स बेस्ड इन्सेंटिव्ह सुद्धा दिला जाणार आहे. जेवढे स्टुडंट तुम्ही या ठिकाणी कन्व्हिन्स करताय तर त्यामागे तुम्हाला या ठिकाणी इन्सेंटिव्ह दिला जाणार आहे. वर्क लोकेशन या ठिकाणी वर्क फ्रॉम होम असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. वर्किंग डेज 6 डेज या ठिकाणी तुम्हाला 6 दिवस या ठिकाणी काम करायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी फॉर्म ओपन झालेला दिसेल. गुगल फॉर्म आहे मित्रांनो. बेसिक डिटेल्स फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहेत. ईमेल ID या ठिकाणी ईमेल ID वरून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. जो काही तुमचा ईमेल ID आहे त्यावरून तुम्हाला या ठिकाणी गुगल फॉर्म अशा प्रकारे ओपन होईल, ज्यामध्ये तुमचा ईमेल ID या ठिकाणी तुम्हाला टिक करायचा आहे. त्याचबरोबर नेम, फोन नंबर तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर नेटिव्ह लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तुम्ही मराठीमधून काम करणार आहेत की हिंदीमधून काम करणार आहेत त्या ठिकाणी तुम्हाला नेटिव्ह लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. पण आता ह्या ज्या जागा निघालेल्या आहेत तर मराठी भाषेसाठी निघालेल्या आहेत, तर तुम्हाला या ठिकाणी मराठी भाषेवरती क्लिक करायचं आहे. डेट ऑफ बर्थ या ठिकाणी मेन्शन करायची आहे. बरोबर या ठिकाणी जेंडर मेन्शन करायचं आहे, मेल फिमेल, एज्युकेशन बॅकग्राऊंड तुमचं काय आहे ते तुम्ही या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. आणि सिंगल, अनमॅरिड, मॅरिड जे काही तुमचं स्टेटस आहे मॅरिटल ते या ठिकाणी मेन्शन करायचं. एक्सपिरियन्स या ठिकाणी फ्रेशर एक्सपिरियन्स जे काही आहे तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या जॉब रोलसाठी या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो हे जे सेकंड नंबरची पोस्ट आहे बिझनेस डेव्हलपमेंट असोसिएट, या ठिकाणी वर्क फ्रॉम होम जॉब आहे, तर या पोस्टला तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने फॉर्म भरायचा आहे मित्रांनो.
तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे, तर याची जी लिंक आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन डिटेल्स तुमचे भरून घ्या, त्यानंतर त्या ठिकाणी सबमिट करा. नक्कीच या ठिकाणून तुम्हाला रिव्हर्ट बॅक येईल मित्रांनो. जेन्युइन कंपनी आहे तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे मित्रांनो. तर मला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.